नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणी सोमनाथ सुर्यनशिव दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबीय सातवनपर भेट नवनाथ वाघवारे यांनी घेतली सोमनाथ सूर्यनशिव दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांची भेट बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांना कशाप्रकारे महाराण करून त्याचा जीव घेतला तशाच प्रकारे, प्रकारे परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या वकिलाचे शिक्षण घेणाऱ्या तरुणांचा पोलिसांनी व अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी बेदम महाराण करून जीव घेतला त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अशीच शिक्षा द्यावी अशीच आमची मागणी आहे ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांच्या मारेकरांना आम्ही फाशीची शिक्षा मागत आहोत त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना देखील कठोर शिक्षा झाली पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुजनांनी खुर्चीवर बसवले बसवलेलं आहे त्यांनी त्यांचा आदर ठेवावा आणि आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे तर तपासामध्ये आम्ही अजिबात समाधानी नाही आहोत कारण या राज्यामध्ये जात पाहून समाज पाहून कुठतरी तपास आणि न्याय देण्याचं काम सुरू आहे ज्या पोलीस प्रशासनाने सन सु... आ... सोमनाथ भैयांना अतिशय दादांना निर्दयीपणे मारहाण केली ज्याप्रमाणे संतोषभाया देशमुखांना त्याच प्र प्रकारे मारहाण झाली होती त्याचप्रकारे सोमनाथ सुद्धा आहे मग ज्या प्रकारे सोमनाथ ब आपले संतोषभाईया देशमुखांचे मारेकरी आज जेलमध्ये खितपत आहेत त्याचप्रमाणे तर आम्ही संतोषभाया देशमुखांच्या सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे तीसुद्धा भरचौकात झाली पाहिजे परंतु यामध्ये पोलीस प्रशासनाचे जातीवादी अधिकारी ज्यामध्ये अतिशय जातीवादी असणारा घोरबांड नावाचा पी आय ज्याच्या आदेशाने आणि ज्याच्या सगळ्यांच्या एक एक सहकार्याने सोमनाथ दादांना अतिशय भायाप्रमाणेच मार झा जा, मारहाण झाली त्या घोरबांड नावाच्या पी आयला फक्त निलंबन करून चालणार नाही त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यालासुद्धा संतोष भाया देशमुखांच्या मारे कार्याप्रमाणे आम्ही फाशीची शिक्षा मागतोय त्यालासुद्धा फाशीच झाली पाहिजे कारण एखाद्या गरीब समाजामध्ये एखादा तरुण उच्च शिक्षण घेत असेल आणि जर तो जर उच्च शिक्षणाची अपेक्षा करत असेल अशा तरुणांचं तुम्ही आयुष्य जर उद्ध्वस्त करत असाल जर अशा तरुणांना तुम्ही जातीय द्वेष म्हणून मारहाण करत असाल हे अतिशय निंदनीय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना न्याय एकत्र एकच न्याय देण्याचा अधिकार दिलेला आहे त्याप्रमाणे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे खरं तर माझं माझी या राज्यातील माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप आहे एकनाथ शिंदे साहेब या परभणीमध्ये आले असता जो घोरबांड ज्या घोरबांडने अतिशय निर्दयी सोमनाथ भाईना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये सोमनाथ भाईचा मृत्यू झाला त्याच घोरबांडने एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेले अनेक फोटो व्हायरल झाले व्हिडिओ व्हायरल झाले म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदे कुठतरी आपल्या जातीतला अधिकाऱ्यांना पाठीशी घालतायत का ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बीड जाळल्या गेलं ज्या बीडमुळे दंगल घडवण्याचं काम केलं जरांगे नावाच्या झुंडशाहीने दंगल केली त्यामध्ये तुम्ही किती आरोपींना अटक केली आणि किती आरोपींना सोमनाथ भाईंसारखी मारहाण करून त्यांचं जीवन संपवलं हे सुद्धा तुम्ही समोर येऊन सांगितलं पाहिजे म्हणजे आमच्या बहुजनांच्या लेकरं जर दंगलीत नसलेबी तर तुम्ही दंगलीत गोवण्याचा प्रयत्न करता आणि तुमचे जर लेकरं दंगलीत असून लोकांच्या हॉटेल जाळण्याचं जा काम करता लोकांचे घरं जाळण्याचं जा काम करता तोडफोड करण्याचं काम करता त्यांना तुम्ही मोकाट सोडण्याचं काम करता त्यांना कुठेही अंगाला धक्का लावत नाही म्हणजे तुम्ही फक्त जात पाहून राज्य चालवण्याचं काम करता हे अतिशय चुकीचं आहे आणि संविधानाच्या विरोधात आहे हे ये येणाऱ्या काळात तुम्हाला परवडणारं नाही त्यामुळं माझी एकनाथ शिंदे यांना पुन्हा विनंती की तुम्ही गोरबांडला पाठीशी न घालता गोरबांडवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि या राज्यातील मुख्य मंत्री हे स्वतःला उच्च शिक्षित आणि सर्व समाजाला न्याय देणारे म्हणून घेतात जे असे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती तुम्ही तुम्हाला बहुजनांनी सत्तेत आणलेलं आहे तुम्ही बहुजनांच्या जीवावर सत्तेत तुम्ही उड्या मारत आहात आणि सर्वांना दाबण्याचं काम करत आहात हे अतिशय चुकीचं आहे तुम्ही सर्व ओबीसी असल दलित असलो आदिवासी आसन यांना दाबण्याचं काम करताय अतिशय चुकीचं आहे त्यामुळे तुम्ही सोमनाथ भाईच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर तीनशे दोन सारखा कठोर गुन्ह्याची नोंद करावी अशी आमची मागणी आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज